नमस्कार, आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे माझी फेवरेट रेसिपी, जिचं नाव आहे साखर आंबा. तर बघा, यासाठी मी हिरव्यागार अशा थोड्या कमी आंबटवाल्या ह्या मोठ्या मोठ्या कैऱ्या घेतल्या आहेत. त्यानंतर त्या पाण्यामध्ये टाकून आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. त्याला थोडा वेळ पाण्यामध्येच राहू देणार आहोत. नंतर आपण एका कापडाला हे व्यवस्थित पुसून घेणार आहोत, जेणेकरून त्याचा तेलकटपणा वगैरे असेल किंवा मळ असेल तो निघून जाईल. त्यानंतर अशा प्रकारचं जे सोलर असतं आपल्याकडे, त्याने आपण अशी व्यवस्थित अशी याची साल काढून घेणार आहोत. साल काढत असताना हिरवा भाग सगळा निघावा याची आपल्याला काळजी करायची आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये थोडाफार पांढरा भाग जात असेल तर त्याचीही काळजी घ्यायची आहे. नंतर बघा, अशा प्रकारे करत असताना आपल्या हातावर हे सोलर येऊ शकतं, तर त्यासाठी आपण त्याची काळजी घ्यायची आणि हळूहळू याची सगळी साल काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे या कैऱ्यांची आपल्याला सगळी साल काढून घ्यायची आहे. नंतर बघा, अशा सगळ्या आपण साली काढून घेणार आहोत. तर बघा, ह्या 2 किलो कैऱ्या आहेत, त्यामध्ये 8 ते 9 कैऱ्या याप्रमाणे या कैऱ्या आल्या आहेत. कैरी थोडी मोठी घेतली आहे, जेणेकरून आपल्याला सोलायला आणि खिसायला त्रास होणार नाही. त्यामुळे काय होईल की त्यामधील बी पण मोठी असेल आणि त्याला जो गर असतो तो पण जास्त असेल. जेवढा गर जास्त असेल तेवढा आपला साखर आंबा पण जास्त होईल. छोटी कैरी घेतली तर हात कापायची भीती असते. तर बघा, अशा प्रकारे सगळ्या कैऱ्या सोलून झाल्या आहे आणि एवढं सगळं हे साल निघालं आहे. त्यामुळे कैऱ्यांचा गर हा थोडा कमी होतो आणि आतमधली बी निघते, त्याचेही वजन आपल्याला लक्षात घ्यायला हवं. त्यानंतर आपल्याकडे असणाऱ्या खिसणीने आपण याला व्यवस्थित असं खिसून घेणार आहोत. त्यानंतर अशा प्रकारे दाबून यामधील सगळा रस आपण काढून घेणार आहोत. खिसण्यासाठी माझ्या सासूबाईंनी मला थोडी मदत केली आहे. तर बघा, यानंतर त्या या ठिकाणी त्याचा व्यवस्थित असा बॉल करून त्यामधलं सगळं पाणी काढून घेत आहेत. आणि त्यानंतर आपण एका कढईमध्ये 1 ते 1.5 चम्मच तूप टाकणार आहोत आणि त्या तुपाला व्यवस्थित असं स्प्रेड करून घेणार आहोत. त्याने काय होईल की आपला जसा आंबा असेल म्हणजेच कैरी असेल ते चिटकणार नाही. त्यानंतर बघा, मी त्यामध्ये थोड्याशा लवंगा टाकल्या आहेत. लवंगा अगदी ऑप्शनल आहेत, तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नका टाकू. तर बघा, ह्या थोड्याशा याला बबल्स यायला लागले की आपण सगळा खीस यावर टाकून देणार आहोत आणि व्यवस्थित असा परतून घेणार आहोत. त्यानंतर याचं पाणी थोडं सोकत सोकत येईल आणि हा किस कोरडा होईल. तर बघा, अशा प्रकारे हा किस कोरडा होईपर्यंत आपल्याला कढईमध्ये हलवत राहायचं आहे आणि याला बूड अजिबात लागू द्यायचं नाही. त्यानंतर बघा, अशा प्रकारे हा किस कोरडा होत येईल आणि आपण या ठिकाणी 2 किलो कैरी घेतली आहे, तर त्याला आपण 1 ते 1.25 किलो साखर येथे घेणार आहोत. यामधील बिया व साल निघून गेल्यामुळे याचं वजन कमी झालं आहे. त्यामुळे मी या ठिकाणी 2 किलो कैरीला 1.25 किलो साखर याप्रमाणे घेतली आहे. तुम्ही त्याचे प्रमाण पण कमी जास्त करू शकता, पण असं प्रमाण घेतलं की व्यवस्थित टिकते साखर आंबा, वर्षभर असा चालते. बघा, अशा प्रकारे आपल्याला साखर टाकून व्यवस्थित मेल्ट करून घ्यायचं आहे. मला गोड पदार्थात खारट टेस्ट आवडते म्हणून मी थोडंसं मीठ या ठिकाणी टाकलं आहे. अगदी चिमूटभर या ठिकाणी आपण मीठ टाकणार आहोत. त्यानंतर माझ्या आईच्या रेसिपीप्रमाणे मी या ठिकाणी जायफळ आणि विलायचीचा वापर करणार आहे. तर बघा, विलायच्या घेतल्या आहेत, त्या आपण व्यवस्थित कांडून घेणार आहोत. विलायची व्यवस्थित कांडून झाली की ती यामध्ये आपण टाकणार आहोत. बघा, अशा प्रकारे साखर थोडी मेल्ट झाल्यानंतर असं हे पातळ होणार आहे आणि त्यामध्ये आपण विलायची टाकून घेणार आहोत. त्यानंतर आपण बारीक किसणी जी असते आपली चहामध्ये अद्रक टाकण्याची, त्याच्या साहाय्याने या ठिकाणी आपण जायफळ खिसून घेणार आहोत. जायफळ खिसल्यामुळे त्याचा फ्रेग्रन्स अधिक छान येतो, त्यामुळे मी नेहमी जायफळ असं खिसूनच टाकते. तर बघा, अशा प्रकारे जायफळ पण आपण टाकून घेतलं. या ठिकाणी मी अर्ध्या जायफळाचा वापर केला आहे. त्यानंतर याला लो मीडियम फ्लेवर आपण शिजवणार आहोत. फुल फ्लेमवर आपण शिजवायचं नाही, कारण त्यामुळे याचा खाली बूड लागू शकतं आणि त्याची टेस्ट पण वाईट होऊ शकते. तर बघा, अशा प्रकारे आपण हलवत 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 याला शिजवणार आहोत. बघा, घट्टसर असा पाक या ठिकाणी तयार झाला आहे. त्यानंतर बघा, आपण पाक झाला आहे की नाही याची टेस्ट करून घेणार आहोत. तर याची टेस्ट माझ्या सासूबाई करत आहेत, तर त्यांची पद्धत अशी आहे, ही माझी सराट्याची पद्धत आणि त्यांची पद्धत अशी बोटाची आहे. तर बघा, अशा प्रकारे माझ्या सासूबाईची टेस्टिंग सुरू आहे. तर अशा प्रकारे जर तार तुटत असेल तर पाक अगदी परफेक्ट झाला आहे असं त्यांचं मेजरमेंट आहे. तर बघा, अशा प्रकारे आपला पाक अगदी व्यवस्थित तयार झाला आहे. गॅस बंद करून आपण याला थंड करायला ठेवणार आहोत. अगदी रूम टेम्परेचरला याला आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. नंतर एका काचाच्या बाउलमध्ये आपण साखर आंबा काढून घेणार आहोत. बाउलमध्ये काढत असताना अगदी तोंडाला पाणी सुटतंय. बघा, किती छान असा आपला साखर आंबा तयार आहे. त्यानंतर आपण एक काचाची भरणी घेणार आहोत आणि ती स्वच्छ धुवून सुकून घेणार आहोत. रूम टेम्परेचरला साखर आंबा थंड झाला की आपण त्यामध्ये भरून ठेवणार आहोत. तर बघा, अशा प्रकारचा आपला साखर आंबा तयार आहे. आता आपण त्याला भरणीमध्ये छानपैकी भरून घेऊ. त्यानंतर अशा प्रकारे थोडंफार मी येथे केलं आहे. तर बघा, अशा प्रकारचा आपला साखर आंबा तयार आहे. काचाची भरणी मी सकाळीच धुवून ठेवल्यामुळे मला कमी वेळ लागणार आहे. तर बघा, अशा प्रकारची काचाची भरणी थोडी मोठ्या साईजची आहे. यामध्ये 3 ते 4 किलो बसते, पण हे याचं प्रमाण 2च किलो झाल्यामुळे हे थोडी काचाची भरणी खाली राहणार आहे. तर बघा, अशा प्रकारे व्यवस्थित असं मी काचाच्या भरणीमध्ये हे साखर आंबा भरून घेणार आहे. साखर आंबा तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि हो, माझ्या मोठ्या सासूबाईची ही रेसिपी आहे जी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. Thank you for watching.